धाडरे या गावाला सालाबादाप्रमाणे यावर्षी नवनाथ बाबा यात्रोत्सव निमित्त आज दिनांक अकरा दोन तेवीस रोजी दुपारी एक वाजता नवनाथ बाबांची पालखी व काठीची मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडून प्रत्येक घरोघरी पालखी व काठीची पूजा केली जाते. नवनाथ बाबांची यात्रा दोन दिवस असते. पहिल्या दिवशी जगतराव काढून संध्याकाळी लोकनाट्य कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या यात्रेनिमित्त खेळणे, पाळणे, मिठाई, संसार उपयोगी हॉटेल, दुकाने थाटली जा जातात असे भास्कर विक्रम पाटील संस्थापक यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी भास्कर विक्रम पाटील, भिलारतन पाटील, पोलीस पाटील, सरपंच अशोक अहिरे, ज्ञानेश्वर पाटील, अशोक माळी, सुरेश माळी, मधुकर सुपडू पाटील, मुन्ना पवार, चेतन कैलास पवार, शांताराम रोहिदास पाटील, विवेश माळी आदी ग्रामस्थ भक्तजन मोठ्या संख्येने यात्रेत उपस्थित होते.
राहणार धाडरे, तालुका जिल्हा धुळे. आमच्या गावात ही ब ही नाथ ही परंपरा यात्रा ही बऱ्याच वर्षापासून चालू आहे काय. आणि दरवर्षी आम्ही सर्व गावकरी हेळीमिळीने ते उत्सव पार पाडतो. अशी आमची पंचमीला काठी मिरवते, रथ निघतो आणि दोन दिवस कुस्ती आणि कुस्तीचाही कार्यक्रम असतो. आता तमाशा होतो. पहिला रात्री शारीरिक कार्यक्रम असतो, दुसऱ्या रात्री नथू भाऊ भोकरकरचा असतो आणि सर्व गाव सर्व गाव हेळीमिळीने आमच्या सहभागी असतो. इथे आनंदी वातावरण असतं. इथे जाती धर्माचा कुठलाही प्रश्न नाही.
आमच्या गावाची नवनाथाची यात्रा ही तीन दिवस असते. पहिल्या दिवशी पहिली गमत असते, त्याचप्रमाणे नवसाचे कार्यक्रम होत असतात. आजच्या दिवसामध्ये सकाळी सात पासून तर संध्याकाळी रात्री आठ पर्यंत काठीची तसेच पालखीची मिरवणूक असते. आमच्या गावाला ही परंपरा पाचशे ते सहाशे वर्षापासून चालत आलेली आहे. त्याचप्रमाणे उद्या भरगच्च असा कुस्त्यांचा कार्यक्रम होईल. आज चार वाजेनंतर तगतरावची मिरवणूक होईल आणि संध्याकाळी हजेरीचा कार्यक्रम असतो, रात्री परत तमाशाचा कार्यक्रम असतो. दोन दिवस तमाशाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे एक दिवस कुस्तीचा कार्यक्रम, असा भरगच्च असा कार्यक्रम असतो. लाखोच्या संख्येने लोक असतात, परंतु कुठल्याही प्रकारचं गालबोट लागत नाही. आजपर्यंत तो इतिहास आहे की आजपर्यंत कोणीही भांडण तंटे झालेले नाहीत किंवा सरकार दरबारी केस गेलेली नाही, असे या यात्रेचं वैशिष्ट्य आहे. आणि मनोकामना ज्या केलेल्या असतात त्या पूर्ण होतात. आणि मुंबई, पुणा, अहमदाबाद अशा आंध्र प्रदेश, विविध मध्य प्रदेश क्षेत्रातून लोक दर्शनासाठी येत असतात.
शेतकरी कष्टकऱ्यांसाठी.
मी महाराष्ट्र देव नवनाथ बाबांना एकच प्रार्थना करू इच्छितो की ह्या पण वर्षी जसं भरगच्च असा पाऊस पडला, पुढच्या वर्षी पण पाऊस आणि पीक पाणी भरपूर येवो, एवढीच आमची शेतकऱ्यांची इच्छा असते.
या गावाच्या परंपरा आमची चालत आलेली जत्रा, दोन दिवस तमाशा आणि काठीची एक मोठ्या उत्कृष्ट भावनेने दूर गेलेले असलेले सर्व आमचे नातेवाईक व सर्व गावातील सर्व नातेवाईक येऊन काठीची अतिशय मोठी धुरा सांभाळली जाते. या गावाचे पोलीस पाटील, माझे डेप्युटी सरपंच मुन्ना पवार, माजी त्यांची आई पंचायत समिती माजी सदस्य गोकुळ अण्णा सामाजिक कार्यकर्ता, हे सर्व भास्कर दादा, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांच्या सहकार्याने चालत आलेली ही परंपरा आमची यात्रा ही पुरातन काळापासून चालत आलेली यात्रा. या यात्रेच्या आजचा शेवटचा दिवस, कुस्त्या संपल्या म्हणजे आमचा आज शेवट. या सर्व अतिशय चांगल्या पद्धतीने कुस्त्या होत्या, चांगल्या दूर दूरून सर्व लांब म्हणजे सर्व नातेवाईक.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.